नमस्कार, आज Sadhana's Foodमध्ये आपण तयार करणार आहोत नारळी भात. नारळी भात कसा करायचा चला तर पाहूया आता आपण नारळी भात. चला तर मंडळी, आता आपण पाहूया नारळी भात कसा करायचा. आता आपण हे भांडं गरम करायला ठेवलं आहे आणि यामध्ये हे भांडं गरम झालं की त्यामध्ये हे तूप घालायचं आहे. आज आपण नारळी भात करत आहोत. आता थोडंसं हे तूप तापलं की छान आपण यामध्ये ह्या थोड्या चारोळ्या घालून घेऊया. आता चारोळ्या घातल्यानंतर हे बदामाचे काप घालूया. गॅस अगदी मंद आचेवर ठेवायचा आहे आणि आता आपण दोन दालचिनीचे तुकडे थो छोटे छोटे आणि लवंग घालत आहोत. आता हे थोडंसं परतून घेऊया. यामध्ये आपण हे मनुके घालून घेऊया. हे पण आपण छान परतून घेऊया. आता हे ड्रायफ्रूट सगळे परतल्यानंतर आपण यामध्ये हे बारीक केलेलं खोबरं घालूया. नारळ फोडून त्याची अर्धी वाटी आपण बारीक करून घेतली आहे. आता आपण थोडंसं खोबरं यामध्ये घातलं आहे. ते छान परतून घेऊया. त्याचा छान सुगंध सगळीकडे पसरतो, स्वाद अगदी छान येतो नारळी भाताचा. नारळी भात परतत परतण्यासाठी आता हे आपण तांदूळ धुवून घेतले आहेत. हे तांदूळ पाव किलो आहेत. हे आता आपण यामध्ये घालूया.
हे तांदूळ अर्धा तास भिजत घातले होते आणि आता आपण पाणी नितळून हे तांदूळ छान खोबऱ्यामध्ये परतून घेऊया. खोबरं, ड्रायफ्रूट्स आणि तांदूळ या तुपामध्ये छान परतून घेऊया. एक पाच मिनिटं आपण यामध्ये परतून घेऊया. आता आपण हा तांदूळ छान परतून घेतला आहे ड्रायफ्रूट्स आणि तुपामध्ये. त्याचा स्वादही खूप छान येतो आहे. त्यामध्ये आपण थोडीशी आता वेलची पूड टाकूया, एक चमचा. वेलची पूडमुळे याला आणखीन छान स्वाद येईल. तसेच आपण हे अर्ध्या वाटीचं नारळाचं दूध आणि नारळ बारीक करून त्यामध्ये घातलं आहे. हे दूध आपण या नारळाचं दूध आपण यामध्ये घालून घेऊया. नारळाच्या दुधामुळे भाताला एक वेगळी चव येते. त्यामध्ये आता आपण हे गरम केलेलं पाणी घालूया. प्रमाणानुसार आपण त्यामध्ये पाणी घालून घेऊया. यामध्ये प्रमाणानुसार आपण पाणी घालून घेऊया. तसेच आपण यामध्ये चवीनुसार थोडंसं अगदी चवीनुसार मीठ घालून घेऊया. अगदी दोन दाणे मीठ घालूया, म्हणजे आपल्या भाताला छान चव येईल. आणि आता आपण साखर घालण्यापूर्वी थोडा वेळ हा भात झाकून ठेवूया. याला छान वाफ आली त्यानंतर आपण बाकीचे पद-, पदार्थ त्यामध्ये घालणार आहोत. नारळी भात आपला छान शिजत आला आहे. आता थोडा वेळ असतानाच आपण यामध्ये ही अर्धी वाटी साखर घेतली आहे. आपण आता या भातामध्ये ही साखर मिक्स करून घेऊया आणि भात हलवूया, म्हणजे सगळ्या बाजूनी ही साखर त्यामध्ये मिक्स होईल.
आता या साखरेच्या पाकामधून उरलेला भात आपला वाफेमध्ये तयार होणार आहे. यावर आपण पुन्हा दोन मिनिट झाकण ठेवूया. आपला हा नारळी भात आता अगदी अंतिम टप्प्यात आहे. आता आपण यामध्ये छान त्यावर केशर सिरप घालूया. त्यामुळे आपल्या भाताला छान स्वाद येईल आणि रंगही एक छान प्रकारचा येईल. तयार झाला आहे आता आपला हा नारळी भात. पाहूया तर आपण कसा झाला आहे. छान सुगंध आणि तयार झाला आहे आपला हा नारळी भात. दिसायलाही किती छान झाला आहे बघ. आता आपण तो खाण्यासाठी सर्व करूया. दोन मिनिट आपण आता हा गॅस बंद करूया आणि पुन्हा थोडा वेळ आपण ह्याला छान दमदार वाफ देऊया. तयार आहे आता आपला हा नारळी भात. तयार झाला आहे आपला नारळी भात. आजच्या सणाला सगळ्यांनी तयार करण्यासाठी एक छान गोड भाताचा प्रकार नारळी भात. आवडला का तुम्हाला? आवडला असेल तर सगळ्यांनी लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.